किती वेळपासून चला, माझं झालंय, माझं झालंय. वाघमोडे ताई, चला चला, आज प्राईज आहे तुम्हाला. रात्री लय खेळल्या दोघी जणी, माहिती का?
काय काय खेळ या खाली. बोलवा मग.
त्यांनी लाल का ऑरेंज घातली. आवटी ताई आहे काय? तर चला, आम्ही चाललोय आज लावण्या चंद्रा प्रोग्राम पाहायला चाललेलो आहे. आणि शैलाताई 2-4 दिवस मुंबईला गेले होते, अजिबात करमत नव्हतं आम्हाला.
आज आल्यावर खूप थकले आणि मी कडाके धपाटे बनवले, निवंत दाखवला, खाल्लं आणि चालले आता. आता निवांत साहेब असतो निवांत.
चला, आजच्या दिवस प्रोग्राम आहे, उद्या परत असेल काहीतरी, पण उद्या गावाला जायचंय आता.
आमच्या दोघी जणी येत आहेत, दोघी का तिघी येत आहेत बिल्डिंग.
तिघी जणी येतात,
तिघी जणी येतात. बघूया, बघा तिकडे कॅमेरा मुळे ताई आलेत. ताई येतात का? आवडे ताई नाही.
ही दुसरी हिरोईन.
फौजी साहेबांनी.
आवटी काय येणार होते ना? आवटी काय येणार होते ना? झालंच नाही का अजून? चल काकुणे ताई, हाय.
शॉर्ट काढते.
होमाच्या पाया पडल्या का? होमाच्या पाया पडल्या का? तर मस्त देवीची ओटी वगैरे भरली आम्ही आणि आता बसलो इथं निवांत, प्रोग्राम बघायला आलेलो आहे, आहे की नाही?
होय.
आता दांडिया खेळायला जायचे.
दांडिया खेळू ना थोडा.
तर दांडियाचा प्रोग्राम आहे, चाललोय दांडिया खेळायला आता. काय?
दांडिया तिथं.
चला आता.
तिकडे हळदी कुंकू.
खेळायला जाऊ, चला.
चला. एक वर्ष गेलं.
फायनली आम्ही एवढं डान्स करून आता निघालोय ना. भरपूर डान्स केला का हो? असं रोज पाहिजे का?
5 किलो कमी होईल महिन्याला.
आहे की नाही? तर चला, आता निघालोय आम्ही लावण्याचा कार्यक्रम बघायला.
शेवट.
शेवट शेवट. तर आलोय आम्ही आता लावण्या वगैरे बघून. लावण्या काय आम्ही जास्त वेळ नाही बघितल्या, फक्त एक दोनच बघितल्या, आहे की नाही? आम्हाला आवडल्या नाही. शाईला ताई तर म्हणल्या, नका नका, उठा, चला, बस झालं.
पाऊस पण आला ना त्याच्यात.
पाऊस पण आला बारीक.
लोक सगळे जाणार.
आता पण येतोय बारीक बारीक पाऊस.
मोठाच आला पाहिजे, लावण्या कॅन्सल झाल्या पाहिजे.
रुपाली ताई का नाही दिसत? मी दिसते पण रुपाली ताई नाही दिसत.
मी लांब आहे ना.
अंधार पण आहे. तर चला, आलोय आता.
इथं पाणी साचले थोडंसं पडायची.